देवळाली कॅम्प शंकर एज्युकेशन सोसायटीचे सचिव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस रतन राजलदास चावला यांनी नाशिक विभागीय आयुक्तांकडे नाशिक विभाग शिक्षक मतदार संघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रसंगी आपली भूमिका मांडताना रतन चावला यांनी समाज माध्यमांसमोर सांगितलंय की महाराष्ट्र शासन दरवर्षी नवनवीन प्रयोग करून शिक्षण व्यवस्थेला कमकुवत बनवित आहे. विशेष म्हणजे शासन प्रतिवर्षी शिक्षणासाठी फक्त 8% खर्चाची तरतूद करते, पण प्रत्यक्षात मात्र तेवढाही खर्च केला जात नाहीये. या संदर्भात शासनाला 10% खर्च करण्यासाठी आपण भाग पाडू. आज विना अनुदानित शाळा आणि शिक्षकांचा प्रश्न गंभीर बनलाय. अनुदानित आणि विना अनुदानित शिक्षकांच्या पात्रतेत आणि कार्यप्रणाली सारखीच आहे, पण त्यांच्या वेतनात मात्र मोठी तफावत आहे. यासाठी आपण शासन दरबारी कैफियत मांडून विना अनुदानित शिक्षकांना 50% वेतन अनुदानित शिक्षकांप्रमाणे मिळवून देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू. वेतनाच्या अभावामुळे विना अनुदानित शिक्षकांचे मानसिक आणि आर्थिक खच्चीकरण होते. याचा परिणाम अध्यापनाबरोबरच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होऊन त्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होतंय. म्हणून विशेषतः इंग्रजी माध्यमातील आणि विना अनुदानित शाळेतील शिक्षकांना कायमस्वरूपी मान्यता देऊन शासनामार्फत नियमित वेतन मिळवून देण्यासाठी रतन चावला प्रयत्नशील असणार आहेत. त्यासाठी कृती कार्यक्रम शासनासमोर सादर करून इंग्रजी माध्यमातील आणि विना अनुदानित शाळेतील शिक्षकांच्या मान्यतेचा आणि वेतनाचा इतर सर्व नेत्यांकडून दुर्लक्षित असलेल्या या विषयाकडे विशेष लक्ष घालण्याच्या गरजेवर त्यांनी भर दिला. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित आणि अर्धवेळ शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करणं आणि वंचितांना लाभ मिळवून देणं, पायाभूत आणि वाढीव पदांच्या मान्यता आणि नियमित करण्यासाठी प्रयत्न करू. शासन दरबारी हा प्रश्न मार्गी लावणे. शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे जुनी पेन्शन योजना बंद झाली आहे, त्यामुळे शिक्षक हवालदिल झालाय. यासाठी राज्यातील कायम विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शिक्षकांना पुन्हा जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी शासनाला बाध्य करणे. शिक्षकांना अध्यापनाव्यतिरिक्त जनगणना, मतदार सर्वेक्षण, विविध कार्यक्रमांचे अभियान आणि अशैक्षणिक कामांपासून कायमची मुक्तता करून त्यासाठी इतर पर्याय शासनास शोधण्यास बाध्य करणे. राज्यातील विविध तंत्रनिकेतन, तांत्रिक महाविद्यालये, अभियांत्रिकी प्रशिक्षण संस्थेत कार्यरत शिक्षक आणि ITC अंतर्गत कार्यरत शिक्षकांना नियमित अनुदानित पदांवर परिवर्तित करून त्यांना न्यायवेतन मिळवून देणे. शिक्षक बांधवांच्या भगिनींच्या अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या करणे. शिक्षकांच्या थकीत वेतन आणि वैद्यकीय बिलांचा प्रश्न मार्गी लावणे. आश्रमशाळेतील शिक्षकांना त्यांच्या न्याय हक्कांसाठी संघर्ष समिती स्थापन करून शासन दरबारी पाठपुरावा करणे. नवीन आकृतीबंधास विरोध करून सुधारित आकृतीबंधात 10-20-30चा आकृतीबंध लागू करण्यासाठी शासनास भाग पाडणे. याशिवाय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वरिष्ठ आणि निवड श्रेणीचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणे.
उपरोक्त शिक्षकांच्या हक्कांच्या आणि न्याय मागण्यांसाठी प्रसंगी विधान परिषदेत आणि लोकप्रतिनिधींमार्फत विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित करून प्रसंगी अधिवेशन काळात उपोषणामार्फत सर्व शिक्षक बंधू भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणे.
आजचं पत्रकार परिषद घ्यायचं उद्दिष्ट एकच होतं. दिवस थोडे राहिलेले आणि माझा जो उद्दिष्ट आहे, जे 15 वर्षामध्ये मी शिक्षण विभागामध्ये प्रॉब्लेम्स पाहिले, त्याला कसं सॉल्व्ह करायचं, तर लोकांपर्यंत पोहोचण्याकरता सर्वात चांगलं जो साधन आहे तो इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि मीडिया आहे. त्याच्यामुळं आज मी इलेक्ट्रॉनिक मीडियाची पत्रकार परिषद बोलवली, जेणेकरून माझे जे उद्दिष्ट आहे उभं राहण्याचे ते सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे.
सर, काय
सर्वप्रथम मी इंग्लिश माध्यम शाळेचे जे टीचर्स आहेत त्यांना सरकारकडून कमीत कमी 50% पगार मिळावा हे माझं प्रमुख उद्दिष्ट राहणार आहे. त्याच्यानंतर जे आमचे फोर क्लास आमचे कर्मचारी आहेत त्यांना 10, 20, 30 या नियमावलीप्रमाणे त्यांना त्यांचं पगारवाढ व्हावं हे मी करणार आहे. त्याच्यानंतर जे बजेटमध्ये 8% खर्च मान्य होतो, ते फक्त खर्च 3% होतो, त्याचं पूर्ण उपयोग करून 15%पर्यंत खर्च मान्य करून जेणे आमचे जेवढे पण महाराष्ट्राचे शाळा आहे त्यांना भिंत, त्यांना शौचालय आणि बेंचीस, त्यांना चांगलं इन्स्ट्रक्शन म्हणजे त्याला इमारती मिळावा, त्याच्याकरता ते 15% खर्च मिळावा म्हणून मी तिथं आंदोलन करतो.